Nanded मध्ये गोळीबार करणाऱ्या दोन आरोपींना एटीएस पथकाने पंजाबमध्ये अटक केली. आरोपी बब्बर खालसा या दहशतवादी संघटनेत सक्रिय सहभागी असल्याने एटीएसच्या पथकाने त्यांना अटक केली आहे. Nanded मध्ये दहा फेब्रुवारीला शहीदापुरा परिसरात गोळीबार करण्यात आला होता, ज्यात एकाचा मृत्यू तर एक जण जखमी झाला होता. या घटनेतील गोळीबार करणारा मुख्य आरोपी जगदीश उर्फ जग्गा व त्याचा साथीदार शुभसिंगने गोळीबार केल्याची कबुली आता दिली. Nanded मध्ये गोळीबार करणाऱ्या दोन आरोपींना आता अखेर अटक करण्यात आली. संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी माझा सहकारी आवेश तांदळे आपल्यासोबत जोडला. आवेश, Nanded मध्ये धक्कादायक घटना घडली होती, मात्र या दोन्ही गोळीबार करणाऱ्या आरोपींना आता पंजाबमधून अटक करण्यात आली. काय अधिकची अपडेट?
नक्कीच, कारण Nanded मध्ये एक गँगवार होतं एक प्रकारे, कारण की ज्या ज्यांच्यावर हल्ला झाला ते जामिनावर बाहेर जामिनावर बाहेर सुटले, त्याच वेळेस त्यांच्यावर हल्ला झालेला होता. रिद्धा याच्या भावावर हल्ला केल्याप्रकरणी समोरच्या गब्बर खालसा या संघटनेनं त्यांच्यावर अटॅक केला होता. त्या अटॅकमध्ये एकाचा गोळीबारामध्ये एकाचा मृत्यू झाला होता आणि एक जखमी झाला होता. आता त्या प्रकरणी पोलीस प्रशासन खळबळून जागं झालं आणि वेगवेगळ्या जागी आपल्या टीम पाठवल्या होत्या आणि पंजाबमधून या दोन्ही आरोपीला अटक केली आहे. जगदीश आणि शुभम सिंग असे या दोन्ही आरोपीचे नाव असून जगदीश यांनी गोळीबार केल्याची कबुली सुद्धा दिलेली आहे. करण.
नक्कीच आवेश, खूप खूप धन्यवाद या अधिकच्या माहितीबद्दल. Nanded मध्ये गोळीबार करणाऱ्या दोन आरोपींना आता अखेर अटक करण्यात आली.